पहा केंद्र सरकारचा शुगर कंट्रोल ऍक्ट एक हा एकोणीसशे सहासष्टला झालेला त्याच्यामध्ये अमेंडमेंट हे दोन हजार सहाला झालेले सहासष्टला ज्यावेळेस कायदा झाला त्यावेळेस माझा जन्मही झालेला होता दोन हजार सहाला जी अमेंडमेंट झालेली आहे ती अमेंडमेंट मी काही त्यावेळेस फक्त मला होता आमदार होतो हा केंद्राचा कायदा आहे आणि केंद्राचा कायदा असल्याच्या नंतर दोन हजार अकराला तुमचं शेवटचं क्रसिंग लायसन आहे दोन हजार अकरा ते सोळा सतरा सतराव्या सालापाला तुम्ही त्याचं क्रसिंग लायसन घ्यायला हवं हो होतं तुम्ही घेतलं नाही जवळजवळ चौदा वर्षाच्या नंतर तुम्ही जागा झाला आहे आणि डी लायसनी जे कायदा आहे तो पाच वर्षाच्या नंतरचा आहे पाच वर्ष संपली की तो कारखाना आपोआप रद्द होतो तो कारखाना परत कारखाना म्हणून राहत नाही हा केंद्राचा कायदा आहे त्याच्यामध्ये तुम्ही मला ओढण्याचं किंवा माझं नाव घेण्याचा काही संबंध येत नाही तुम्ही एका जागेवर काही थांबलेला नाही तुम्ही केंद्र सरकारकडे गेले साखरा गे आयुक्तालयात गेले त्याच्यानंतर हायकोर्टात गेले कुठेही तुम्हाला रिलीफ त्या ठिकाणी मिळालेला नाही आणि म्हणून आपलं स्वतःचं डिलायसनिम कारखान्याचं झाल्याच्या नंतर दुसऱ्याला दोष देणं हे मला वाटतं सैनिक नाही हे आरोप त्यांनी थांबवावे असं माझी विनंती दुसरा एक प्रश्न